डहाणूमधील कासा येथे अद्ययावत शंभर बेडचे रुग्णालय सुरू करणार असल्याचे आश्वासन आमदार राजेंद्र गावित यांनी दिले. आमदार राजेंद्र गावित यांनी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांची गर्भवती माता मृत्यू प्रकरणी ही गंभीर दखल घेतली. कासा डहाणू तालुक्यातील ग्रामीण भागातील कासा येथे रुग्णांची होणारी गैरसोय लक्षात घेत अद्ययावत शंभर खाटांचे रुग्णालय मंजुरी विशेष प्रयत्न करणार असल्याचे स्थानिक आमदार राजेंद्र गावित यांनी सांगितले. राजेंद्र गावित यांनी तालुक्यातील सारणी येथील गर्भवती महिला पिंकी डोंगरकर हिचा वेळेत उपचार न मिळाल्याने बाळासह मृत्यू झाला होता. तर सदर घटनेची गंभीर दखल घेत कासा उपजिल्हा रुग्णालयाला भेट देऊन येथील तिच्या केलेल्या उपचार व इतर बाबतीत डॉक्टरांकडून माहिती घेतली आणि येथील आरोग्य व्यवस्थेबाबत माहिती घेत डॉक्टरांची झाडाझडती घेतली. यावेळी गावितांनी येथील डॉक्टरांची व कर्मचारी यांची सभा घेत सर्वांनी वेळेवर उपस्थित राहण्याच्या सूचना दिल्या. तसेच सर्व डॉक्टर यांनी आपल्या कामाच्या ठिकाणी राहण्याचं बंधनकारक करण्याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना आदेश दिले. दरम्यान या ठिकाणी गर्भवती महिला व लहान मुलांच्या उपचारासाठी कायमस्वरूपी स्त्रीरोग व बालरोग तज्ज्ञांची नेमणूक करण्याबाबतीत जिल्हास्तरीय आरोग्य अधिकारी यांना सूचना केल्या. तसेच कुपोषण रक्तासाठी व औषध साठाबाबत रक्तसाठा व औषध साठाबाबतीत माहिती घेतली. यावेळी नागरिकांनी दवाखान्यात पोलीस मदत केंद्र सुरू करण्याबाबत मागणी केली.